मैत्रिणींनो, आज आपण घरगुती संत्रा बर्फी कशी बनवायची ते बघूया. येथे मी 1 डझन संत्री घेतले आहे, जेणेकरून त्यातील गर वाटीभर होईल. संत्री सोलून आतला गर काढून घेऊया. एक वाटी संत्र्याचा गर सोबत एक वाटी खोबरा किस सोबतच एक वाटी गोड खवा आणि 1 टेबलस्पून तूप. मंद आचेवर जाडबुडाच्या कढईमध्ये संत्र्याचा गर 5 मिनिटांसाठी परतून घेऊया. संत्र्याच्या गराला छान परतवल्यानंतर त्यामध्ये खोबरा किस घालून पुन्हा 2 ते 3 मिनिटे परतून घेऊया.
खोबरा किस घातल्यामुळे गरातील पाणी शोषून घेतले आहे. त्यानंतर गोड खवा घालून 5 मिनिटे मंद आचेवर परतून घेऊ. 2 थेंब ऑरेंज कलर आवश्यकता वाटल्यास घालावा. त्यानंतर 1 टेबलस्पून तूप घालावे. छान फ्लेवर यावा म्हणून थोडी संत्र्याची साल किसून घातली आहे. मिश्रण तयार आहे. बटर पेपरला तूप लावून मिश्रण थापावे. थापलेल्या मिश्रणावर चाकू किंवा सराट्याच्या साहाय्याने बर्फीचे आकार द्यावे. 15 ते 20 मिनिटे थंड होऊ द्यावे. त्यानंतर बर्फी वेगळी करावी. अशा प्रकारे तयार झाली घरगुती स्वादिष्ट संत्रा बर्फी. घरगुती संत्रा बर्फी थोडी चिकट बनते, पण चवीला अतिशय स्वादिष्ट बनते.